तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो आपला जो व्हिडिओ आहे तो आजचा व्हिडिओ आपण अलाइट मोशन या ॲप्लिकेशन एडिट केलेला एकदम जबरदस्त एडिटिंग झालेलाच आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे बघायला मिळणारच आहे. त्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सोबतच ह्या व्हिडिओमध्ये जे आपण मटेरियल वापरलेलं आहे हे सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, ते जाऊन एक वेळेस नक्की डाउनलोड करून घ्या. चला तर मित्रांनो जरा वेळ घालता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो बघूया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईलच्या स्क्रीन जाऊन शिकूया.
You're a superhero.
आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत. आल्याच्या नंतर इथून आपलं जे अलाइट मोशन ॲप आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला जे आहे ते काहीसं अशा प्रकारचे जे आहे मित्रांनो दिसून जाईल. इथं सुरुवातीला जे आहे ते बिटमार्क सॉन्ग आणि शेक इफेक्ट आपले जे तुम्हाला दिलेले आहेत मित्रांनो आपल्या वेबसाईटवरती तिथे इनपुट करून घ्यायचं आहे. इथं सुरुवातीला आपण आपले जे बिटमार्क सॉन्ग आहे ते ओपन करून घ्यायचं, म्हणजे आपलं सॉन्ग जे आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्याच्या नंतर इथं सुरुवातीला मग SK Creation दिसत आहे, त्यात मग क्लिक करायला खाली एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे आणि मित्रांनो तुमचं जे काय नाव असेल ते इथे टाईप करून घ्यायचं. तर बघू शकता मी माझं नाव जे आहे ते टाईप करून घेतो. बघू शकता टाईप करून घेतल्याच्या नंतर इथं ओकेवरती क्लिक करायचं आहे. जर फॉन्ट बदलायचा असेल तर मित्रांनो इथं बाणचं चिन्ह आहे, इथं यूज फॉन्ट करून तुम्हाला जो फॉन्ट दुसरा चेंज करायचा असेल तुम्ही ते चेंज करून घ्यायचं आहे. इथं ओकेवरती क्लिक करून थोडंसं बॅक यायचं आहे, थोडंसं पुढे यायचं आहे. पुढं आल्याच्या नंतर ग्रुप अँड मास्क वन आहे बघू शकता, त्यावेळी तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्याच्या नंतर खाली एक इमेज आहे बघू शकता, त्यावेळी तुम्हाला क्लिक करून इथं कलर अँड फिल्ममध्ये जायचं आहे. परत इमेजवरती क्लिक करायचं आहे. इमेजवरती क्लिक केल्याच्या नंतर मी तुम्हाला एस पी मध्ये जे फोटो दिलेले आहे ते फोटो ॲड करून घ्यायचे. तर बघू शकता हा इथं फोटो ॲड करून घेतलेला आहे. थोडंसं बॅक यायचं आहे, इथं मोबाईल ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि मित्रांनो जो आहे अशा प्रकारे व्यवस्थित व्यवस्थित सेट करून घ्यायचं आणि थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर बघू शकता अशा वेळी सर्व ग्रुपचे जे आहेत फोटो व्यवस्थित तुम्ही मित्रांनो जे सेट करून घ्या. त्यानंतर काय करायचं, खाली आणि परत आल्याच्या नंतर खाली तुम्हाला बॅकग्राऊंडला फोटो दिसत असेल त्या फोटोवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं कॉपीचा म्हणजे इथे लेअरचा ऑप्शन आहे मित्रांनो, लेअर लेअरचा ऑप्शनवरती क्लिक करून इथे लेअर कॉपी कॉपी लेअर मित्रांनो एक ऑप्शन दिसत आहे सेव्ह लेअरच्या खाली, तो ऑप्शन त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं म्हणजे तुमची जी काही लेअर असेल ती कॉपी होऊन जाईल. त्यानंतर परत या लेअरवरती क्लिक करायचं आहे.
इथं पेस्ट लेअर करून घ्यायचे आहे. तर अशा वेळी प्रत्येक बीट जवळ जायचं आहे मित्रांनो, जिथपर्यंत मित्रांनो आपले ग्रुप आहेत तिथपर्यंत ही जी लेअर आहे पेस्ट करून घ्यायची आहे. आपल्या परत फोटोवरती क्लिक करायचं आहे, इथं एक्स्ट्रा पार्ट कट करायचं आहे. प्रत्येक व्हिडिओजवळ जायचं आहे, प्रत्येक व्हिडिओजवळ जायचं आहे आणि याचा एक्स्ट्रा पार्ट जो आहे तो कट करून कुठं वाढवावा लागतो तिथे मित्रांनो पार्ट जो आहे तो वाढवून घ्यायचा आहे. त्यानंतर प्रत्येक फोटो जो आहे तो आपला अशा प्रकारे खाली बॅकग्राऊंडला आणायचा आहे. मी आपल्या ग्रुपच्या खाली आपला हा जो फोटो आला पाहिजे, बघू शकता अशा रीती. त्यानंतर परत थोडंसं खाली यायचं आहे. खाली एक इमेज तुम्हाला म्हणजे आपला जो बॅकग्राऊंडचा फोटो आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे कलर अँड फिल्ममध्ये जायचं, परत त्या आपला जो इमेज आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करून इथं प्लसवरती क्लिक करून द्यायचं आहे. म्हणजे तुमचा बॅकग्राऊंड जो इमेज आहे तो ॲटोमॅटिकली येऊन जाईल. परत पुढच्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, तर कलर अँड फिल्ममध्ये जायचं आहे. परत इमेजवरती क्लिक करायचं आहे. परत पुढचा जो आपला फोटो आहे मित्रांनो तो ॲड करून घ्यायचा आहे. तर बघू शकता जो आपण फ्रंटला फोटो जोडला मित्रांनो तोच बॅकला फोटो जोडायचा आहे. आणि ह्या फोटोला मित्रांनो मी ऑलरेडी तुम्हाला इफेक्ट जो सेट करून व्यवस्थितरित्या दिलेलाच आहे. त्यानंतर मला काय करायचं, पूर्ण म्हणजे सुरुवातीला यायचं आहे, सॉरी अकरा पॉईंट दोन सेकंद जवळ यायचं आहे. प्लसवरती क्लिक करून ते मीडियामध्ये जायचं आहे. इथून एक एक करून आपले बीटनुसार फोटो जे आहेत इथून व्यवस्थितरित्या सेट करून घ्यायचे आहेत. तर सेट करायचं तुम्हाला मित्रांनो माहितीच आहे कशा प्रकारे सेट करायचे. तर तुम्हाला तीन डॉटवरती क्लिक करायचं, फिल कॉम्पोजिशन एरिया करून घ्यायचं आहे. म्हणजे तुमचं जे काही फोटो असतील ते अशा प्रकारे व्यवस्थितरित्या सेट करून जातील. तर परत हा पण फोटो मी इथं व्यवस्थितरित्या सेट करून घेतलेला आहे. त्यांनी काय करायचं, तुम्हाला पूर्ण सुरुवातीला यायचं आहे, दोन दोन सेकंद जवळ यायचं आहे, प्लस ते क्लिक करून ते मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर मी मित्रांनो तुम्हाला एक व्हिडिओ दिलेला आहे, तो जो व्हिडिओ आहे तो आपण ॲड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे व्हिडिओ ॲड करून घेतल्याच्या नंतर वरती तीन डॉट दिसत आहेत, त्यावरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करायचा आहे. पुढच्या बीट जवळ जायचं आहे, याचा एक्स्ट्रा पार्ट कट करायचा आहे. परत तिथे ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये येऊन इथे लाईटमध्ये क्लिक करायचं आहे दोन नंबरच्या ऑप्शनवरती आणि परत ते स्क्रीन करून घ्यायचं आहे. एक नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचा आहे. परत तुम्हाला ह्या जो आपला व्हिडिओ आहे मित्रांनो त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे परत लेअरचं ऑप्शन येते, लेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथं कॉपी लेअर करून घ्यायचे आहे आणि इथून एक एक करून सर्व बीटला पुढचे जो आहे अशा प्रकारे इफेक्ट जे व्यवस्थित पेस्ट करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता त्यांना याचा एक्स्ट्रा पार्ट जिथे कट करावा लागतो तिथे मित्रांनो कट करायचं आहे आणि जिथं वाढवावा लागतो तिथं अशा प्रकारे वाढवून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे वाढवून घेतल्याच्या नंतर मग काय करायचं, हे जे लेअर आहेत मित्रांनो हे असं डाव्या साईडला बघू शकता, त्या डाव्या साईडचा आता जो व्हिडिओ आपण ॲड केलेला आहे त्या चारही पण व्हिडिओ तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. इथे एक नंबर जो ऑप्शन दिसत आहे वरती ग्रुपचा त्यावर तुम्हाला क्लिक करून द्यायचा आहे. तर अशा प्रकार झाल्याच्या नंतर हा जो व्हिडिओ आहे तुम्हाला मित्रांनो असा ग्रुप थोडासा खाली आणायचा आहे, ग्रुप अँड मास्क वनच्या खाली आणून ठेवायचा आहे. परत या ग्रुपमध्ये क्लिक करायचं आहे, ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जाऊन लाईटमध्ये क्लिक करून स्क्रीन करून घ्यायचं आणि थोडंसं बॅक यायचं आहे. मी मित्रांनो आपल्या बॅकग्राऊंडला मी बॅकग्राऊंडच्या आणि आपल्या फोटोच्या मध्ये हा व्हिडिओ व्यवस्थित अशा प्रकारे सेट होऊन जाईल, बघू शकता. त्यानंतर तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे, इथं शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. खाली तुम्हाला ग्रुप अँड मास्क करून दिलेला आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे. इफेक्ट तुम्हाला इथं कॉपी करायचं आणि थोडंसं बॅक येऊन परत आपल्या बिटमार्क सॉंगमध्ये यायचं आहे. बिटमार्क सॉंगमध्ये आल्याच्यानंतर आता ह्याच्यामध्ये जेवढे आपले ग्रुप आणि मास्क वन आहेत मित्रांनो, या सर्व ग्रुप आणि मास्क वनला हा जो इफेक्ट आहे हा इथून पेस्ट करून घ्यायचा आहे. तर इफेक्ट मित्रांनो एकदम खतरनाक तुम्हाला बनवून दिलेलेच आहेत. त्यासाठी व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. थोडंसं बॅक आहे, परत इथं शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. आपल्या लास्टचा फोटोवरती क्लिक करून ते इफेक्ट्समध्ये जाऊन याचा इफेक्ट तुम्हाला परत कॉपी करायचा आहे. याचा आपल्या बिटमार्क सॉंगमध्ये यायचं आहे. बिटमार्क सॉंगमध्ये आल्याच्यानंतर आता हे जे काही मित्रांनो फोटो आहेत आपली, ह्या सर्व फोटोना हा जो इफेक्ट आहे हा इथून एक एक करून अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा पेस्ट करून घेतल्याच्या नंतर थोडासा लहान करून घ्यायचं आहे. सुरुवातीला यायचं आहे पूर्णपणे प्लस ती क्लिक म्हणजे मीडियामध्ये जायचं आहे. आणि मित्रांनो तुमचा इन्स्टा यूट्यूबचा जो काही लोगो असेल तो लोगो इथं ॲड करून घ्यायचा आहे. मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन तिथे तीन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून लोगो आपला लहान करून घ्यायचा आहे आणि जिथे तुम्हाला हवा आहे मित्रांनो तिथं तुम्ही अशा प्रकारे सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर वरती मित्रांनो सेटिंग्स आलं, शेअरचा आयकन दिसत आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करून ते तुमचा जो काही व्हिडिओ असेल तो एक्सपोर्टिंग करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.